UPSC आणि MPSC descriptive GS 3. तर याच्यामध्ये लक्षात घ्या, बहुतांशी जेव्हा GS 3 आपल्या डोळ्यासमोर येतो त्यावेळेस आपल्या डोळ्यासमोर एकच विषय येतो, ते म्हणजे इकॉनॉमिक्स. पण मात्र लक्षात घ्या, GS 3मध्ये फक्त इकॉनॉमिक्स आहे का? तर नाही. GS 3मध्ये अजूनही काही सिलेबसच्या पॉईंट्सचा, टॉपिकचा समावेश होतो, जसं की डिझास्टर मॅनेजमेंट आहे, इंटरनल सिक्युरिटी आहे, सोबतच सायन्सचा काही पार्ट आहे. तर असे वेगवेगळे सिलेबसचे टॉपिक त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत, लक्षात घ्या. तर त्यामुळे होतं काय की जेव्हा आपण प्रिपरेशन करत असतो, MPSC descriptive असू द्या किंवा UPSC, आपण जे मेन मेन सब्जेक्ट आहेत, जसं की हिस्ट्री आहे, इकॉनॉमिक्स आहे, जॉग्रॉफी आहे, पॉलिटिकल सायन्स आहे, तर या मेन मेन विषयावरती फोकस करत असतो किंवा आपला जो ऑप्शनल असतो त्याच्यावरती सुद्धा आपण जास्त भर देत असतो. मात्र होतं काय की इतर मेन विषयांकडे लक्ष देत असताना हे जे बाकीचे छोटे छोटे जे सिलेबसचे पॉईंट आहेत तर ते आपल्याकडून दुर्लक्ष होतं त्याच्यावरती. आता लक्षात घ्या, दुर्लक्ष करून चालणार आहे का? तर डेफिनेटली नाही. कारण लक्षात घ्या, तुमचा प्रत्येक मार्क ही तुमची रँक ठरवत असतो. तर त्यामुळं कोणताही सिलेबसचा पॉईंट हा तुम्हाला कमी समजून चालणार नाही. इतर विषयांना ज्या पद्धतीचे तुम्ही वेटेज देत आहात त्याच पद्धतीचं वेटेज तुम्ही या विषयांना सुद्धा द्यायचं आहे. आणि त्यातलाच एक विषय जो आहे GS 3मधला डिझास्टर मॅनेजमेंट, तर याचा अभ्यास कसा करायचा, तर याच्याविषयी थोडी आपण एक बेसिक माहिती घेऊयात. तर लक्षात घ्या, तसं पाहायला गेलं तर GS 1मध्ये असलेला टॉपिक जॉग्रॉफी जो आहे, सब्जेक्ट म्हणू शकतो जॉग्रॉफी, तर या जॉग्रॉफी विषयावरती ओव्हरलॅप होणारा हा सिलेबसचा पॉईंट आहे जो आपल्याला कुठे मिळतो? GS 3मध्ये मिळतो. मग तुम्ही असं म्हणाल की जॉग्रॉफीचा अभ्यास करत असतानाच मी डिझास्टर मॅनेजमेंटचा अभ्यास करू शकतो का? तर येस, डेफिनेटली तुम्ही करू शकता. मात्र इथे लक्षात घ्या, ॲप्रोचेस हे तुम्हाला वेगवेगळे ठेवावे लागतात. जेव्हा तुम्ही जॉग्रॉफीचा अभ्यास करत असता तेव्हा ॲप्रोच वेगळा ठेवायचा आहे आणि डिझास्टर मॅनेजमेंटचा पार्ट म्हणून जेव्हा अभ्यास करता तेव्हा तुम्हाला ॲप्रोच वेगळा ठेवायचा आहे. आता हे कसं, फॉर एक्झाम्पल अर्थक्वेक, ज्याला आपण भूकंप म्हणतो, तर जेव्हा तुम्ही जॉग्रॉफीचा अभ्यास करत असता, जॉग्रॉफीमध्ये भूकंप या ॲक्टिव्हिटीचा अभ्यास करत असता, तर तुमचा जो ॲप्रोच आहे तो मोर जॉग्रॉफिकल असला पाहिजे. म्हणजे भूकंप कसा होतो, कशा पद्धतीचं स्ट्रक्चर असतं, फोकस काय असतो, एपिसेंटर काय असतो, भूकंप लहरी काय असतात, किती प्रकारच्या असतात, मग हा थोडासा डीपली अभ्यास करावा लागतो. मात्र जेव्हा तुम्ही ॲज अ डिझास्टर मॅनेजमेंटचा पार्ट म्हणून अभ्यास करत असता तर इथे अप्रोच वेगळा ठेवावा लागतो. मग तो अप्रोच काय असणार की भूकंप हे हजार्ड कशा पद्धतीने आहे, होण्याची कारणं काय आहेत, परिणाम काय होतात, मग मोस्टली मानवी जीवन असेल याच्यावरती कशा पद्धतीने परिणाम होतो. तर हे वेगवेगळे ॲस्पेक्ट तुम्हाला लक्षात घ्यावे लागतात. तर म्हणून सर्वात पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला ॲप्रोच जो आहे तो वेगळा ठेवायचा आहे. ओके, आता दुसरी गोष्ट काय करायची आहे तर लक्षात घ्या, डिझास्टर मॅनेजमेंट रिलेटेड ज्या काही बेसिक कॉन्सेप्ट आहेत किंवा त्याच्याशी रिलेटेड जे काही बेसिक वर्ड आहेत तर ते तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत आणि त्याचे अर्थ. बऱ्याच वेळा काय होतं लक्षात घ्या की UPSC असेल किंवा MPSC असेल तर त्यांनी जे विचारलेलं असतं, ॲक्च्युअल प्रश्न विचारलेला असतो, त्याचं जर आपण प्रॉपर अंडरस्टँडिंग नाही केलं ना तर आपण वेगळंच काहीतरी लिहितो आन्सरमध्ये. जसं की आता फॉर एक्झाम्पल मिटिगेशन किंवा हजार्ड आणि डिझास्टर हे दोन्ही सेम आहे की वेगवेगळं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला अर्थ माहीत नसतात, आपण सेमच समजतो. पण लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही प्रॉपरली अभ्यास करता तेव्हा तुम्हाला समजतं की हजार्ड आणि डिझास्टर या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, दोन्ही सेम नाही. हजार्ड काय आहे तर तो धोक्याचा स्रोत आहे. हजार्ड ही अशी कंडिशन तयार करतो ज्यामुळे आपत्ती निर्माण होऊ शकते. म्हणजे हजार्ड काय आहे तर आपत्ती निर्माण करणारा एक स्रोत आहे, त्याच्यामध्ये ती क्षमता आहे. मग तसंच अजूनही काही वर्ड आहेत, कॅपॅसिटी ज्याला आपण क्षमता म्हणतो त्याचा अर्थ काय आहे, किंवा मिटिगेशन ज्याला शमन करणं असं म्हणतो आपण, मग त्याचा अर्थ काय आहे, किंवा इम्पॅक्ट, the simple word घ्या इम्पॅक्ट. आता इम्पॅक्ट नेहमी आपण कसा विचार करतो बरं, निगेटिव्हली विचार करतो, नकारात्मक परिणाम. पण असं आहे का, एवढं लिमिटेड अर्थ आहे का त्याचा? तर डेफिनेटली नाही. इम्पॅक्ट या शब्दाचे सुद्धा दोन अर्थ होतात, पॉझिटिव्ह इम्पॅक्टसुद्धा असू शकतात आणि निगेटिव्ह इम्पॅक्टसुद्धा असू शकतात. तर म्हणून लक्षात घ्या, दुसरी गोष्ट काय करायची आहे तुम्ही, सर्वात पहिलं तर आपण अंडरस्टँड केलं की तुम्हाला ॲप्रोच वेगळा ठेवायचा आहे, जॉग्रफीसाठी वेगळा ॲप्रोच आणि डिझास्टर मॅनेजमेंटसाठी वेगळा ॲप्रोच ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट, त्याच्याशी निगडीत जे काही वर्ड्स आहेत त्याचं अर्थ समजून घ्यायचे आहेत, सो that तुम्ही जेव्हा आन्सर रायटिंग कराल तेव्हा प्रॉपरली त्याच्यात लिहू शकाल. आता तसं पाहायला गेलं तर हा जो डिझास्टर मॅनेजमेंटचा पार्ट आहे तो तुम्हाला मेन्सला महत्त्वाचा आहे ॲज कम्पेअर टू प्रिलिम्स. त्यामुळे जेव्हा तुम्ही मेन्सचं प्रिपरेशन सुरू कराल तेव्हा जरी अभ्यासाला सुरुवात केली तरी काही हरकत नाही म्हणजे, ठीक आहे. आणि अशा पद्धतीने तिसरी गोष्ट मी म्हणेल की तुम्हाला PYQ analysis करायचं आहे. आता लक्षात घ्या, डिझास्टर किंवा हजार्ड जे आहेत त्याचे दोन प्रकार असतात, एक म्हणजे नैसर्गिक आणि दुसरं म्हणजे मॅनमेड. आता याच्यामध्ये भरपूर प्रकार येतील तुम्हाला. नैसर्गिकमध्ये अर्थक्वेक, ज्वालामुखी, लँडस्लाईड, ज्याला आपण लँडस्लाईडसोबतच आपण म्हणू शकतो की हिमस्खलन, असे वेगवेगळे प्रकार आहेत भरपूर. फ्लड आहे. मॅनमेडमध्ये काय येऊ शकतं, वॉर आहे, पोल्युशन आहे, बरेच अजून प्रकार त्याच्यात येऊ शकतात. पण मग लक्षात घ्या, हे सर्वचे सर्व प्रकार तुम्ही अभ्यासले पाहिजेत का? तर मी असं म्हणेल की सर्वच्या सर्व प्रकार जे आहेत, जे हजार्ड आहेत, त्यांचा अभ्यास करण्याआधी PYQचा अनालिसिस करा. त्यातून तुम्हाला एक पॅटर्न लक्षात येईल UPSCचा, की त्यांनी फ्रिक्वेंटली कोणत्या हजार्डस ॲक्टिव्हिटीवरती प्रश्न विचारलेले आहेत. आणि मी म्हणेल की मोस्ट ऑफ the केसेसमध्ये, मोस्ट ऑफ the जे PYQs आहेत त्याच्यामध्ये UPSCने जे करंटमध्ये हजार्डस ॲक्टिव्हिटी राहिलेल्या आहेत त्याच्यावरती विचारलेले आहेत प्रश्न. मायदर ते अर्थक्वेक असू द्या, फ्लड असू द्या, लँडस्लाईड असू द्या, व्होल्कॅनिक इरप्शन. तर म्हणून लक्षात घ्या की करंटमध्ये असा कुठला इव्हेंट झाला आहे का हजार्डस ॲक्टिव्हिटीशी रिलेटेड, तर ट्राय करा की त्याच हजार्डस ॲक्टिव्हिटीचा तुम्ही जास्त अभ्यास करा. आता जसं की भारतामध्ये फ्रिक्वेंटली आपण सायक्लॉनिक ॲक्टिव्हिटी पाहतो अरेबियन सी आणि बे ऑफ बेंगॉलच्या आसपास, तर मग याच्यावर जास्त शक्यता असू शकतात की UPSC प्रश्न विचारू शकतो. तर यासाठी लक्षात घ्या, या 2-3 गोष्टी ज्या मेन्शन केलेल्या आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने GS 3मध्ये तुम्ही डिझास्टर मॅनेजमेंट हा जो सिलेबसचा पॉईंट आहे तर त्याचा अभ्यास करायचा आहे.